नमस्कार, मी कमलाकर सूर्यवंशी, दैनिक अंबरनाथ टाइम्सचा संपादक. किरण, आपण दरवर्षी दैनिक अंबरनाथ टाइम्सचा वर्धापन दिन साजरा करत असतो. यावर्षीही हा कार्यक्रम 2 मार्चला होणार होता, परंतु काही तांत्रिकी अडचणी आल्यामुळे 2 मार्चऐवजी हा कार्यक्रम 6 मार्चला आहे. आणि या वर्धापन दिनाच्या निमित्ताने विशेषांकाचं प्रकाशन आणि जे गौतमी पाटील यांचा जो एक सांस्कृतिक कार्यक्रम आहे हा सुद्धा आपण ठेवण्यात आलेला होता, परंतु काही तांत्रिक अडचणी आल्यामुळे आपल्याला 2 ऐवजी 6 मार्च रोजी हा कार्यक्रम होणार आहे. याची नोंद आमच्या वाचकांनी, अंबरनाथकरांनी आणि आमच्या सर्व नागरिकांनी घ्यावी ही विनंती करतो. कारण नागरिक आणि वाचक हे वेळोवेळी आम्हाला सहकार्य करत आलेलेच आहेत आणि अशाच पद्धतीने हे सहकार्य करावं आणि याची नोंद घ्यावी अशी मी विनंती करतो.
कमलाकरजी, 6 तारखेचा जो कार्यक्रम आहे हा कुठे होईल आणि गौतमी पाटील त्या कार्यक्रमात असेल का?
6 तारखेला जे महात्मा गांधी विद्यालयाचं जे मैदान आहे बाजूचं त्या ठिकाणी होईल आणि गौतमी पाटीलचाच कार्यक्रम होईल. कारण पुन्हा आम्ही कन्फर्म करून ती 6 तारीख ठरलेली आहे. 6 तारखेला गौतमी पाटीलचा कार्यक्रम महात्मा गांधी विद्यालयाच्या मैदानावर होईल. तेव्हा आपण सर्वांनी ते कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी यावा अशी विनंती करतो.